हो का? तरी घाबरत नाही का? यांचे पासपोर्ट घ्यायचे का?
म्हणता तुमचं लोक आम्हाला वेड्यात काढताय अक्षरशः होता, पण काही तर करतीच नाहीये. त्यावेळेला आमच्या लोकांची खूप धावपळ होऊन जाते. एक तर त्यांनी आमची काहीतरी सोय करावा, नाही तर एक तर ना त्यांनी आम्ही मेल्यावरच त्यांनी गाड्या घेऊन इथं येऊन उभं राहावा, एवढीच विनंती आहे आता आमची त्यांच्याजवळ. आम्ही त्यांच्याकडे जाऊन आलो. पहिला पाऊस झाला तर शनिवारचा आम्ही गजूनाना शेलारकडे जाऊन आलो, आम्ही वच्छला खैरेंकडे जाऊन आलो. पण त्यांनी आम्हाला काय सांगितलं का आम्ही मीटिंग घेऊ, जे तुम्ही बोलताय आता 20 कोटी मंजूर झालेले, तर आम्ही सोमवारच्या दिवशी मीटिंग घेऊ आणि त्या मीटिंग मध्ये बोलणं करून घेऊन मग तुमच्या गडीवरती येऊ बोलायला. तर आम्ही जेवढे नगरसेवक आहे चारीची चारी तुमच्या इथं उपस्थित होऊ सोमवारी किंवा मंगळवारी. पण ते एवढं मंगळवार पण गेला, आजचा बुधवार उगवला, पण ते कोणी काही आलं नाही आमच्याकडे, आमच्यासाठी सुद्धा. तर त्यांची इच्छा काय आहे, आम्हाला इथं राहून द्यायचं आहे का नाही? आमच्यासाठी ते काहीच करू शकते नाही ना, येतात आणि निघून जातात.
काढला
आता काय?
पण दरवेळेला भाऊ माझीच मुलाखत घेतल्या जाते, मी टोळ्यावर नको नाही यायला, मला ती भीती वाटते, दुसरं काही नाही माहितीये का.
फोटो. हा ना? नाही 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 नाही, काही नाही, उलट तुम्ही सगळ्यांचं हे चांगलं कराल.